कारण सतेज पाटलांच्या खांद्यावरती आता महाविकास आघाडीची कोल्हापूरची धुरा असणार आहे आणि हीच धुरा सांभाळावी किंवा ते गड राखून ठेवण्यासाठी कुठेतरी घोटाळे बाहेर काढायचे किंवा इरेला पेटणं, हे सगळं चित्र दिसतंय.
हम्म. अ, खरं पाहायला गेलं तर घोटाळे आणि हे सगळं नेत्यांचा एक डाव असू शकतो. आता अ, घो-, घोटाळे बाहेर काढू असे इशारे कोल्हापुरात अनेक नेत्यांनी दिलेले आहेत, मात्र ते प्रत्यक्षात किती बाहेर काढतात हे स्थानिक राजकारणावर अवलंबून असतं, अ, सहकारी संस्थांच्या निवडणुकावर अवलंबून असतो.
हम्म. हम्म.
कारण, अ, एकमेकांचे लागेबंदे हे सहकारात अजूनही घट्ट आहेत. जरी ते विधानसभेला दिसले नसले, लोकसभेला दिसले नसले तरी सहकारात त्यांचे लागेबंदे घट्ट आहेत. कुठेतरी कार्यकर्त्यांना आपल्याकडं, अ, खेचण्यासाठी घोटाळे बाहेर काढू किंवा अशा पद्धतीचे जे इशारे आहेत ते स-, सर्वच नेत्यांकडून दिले जातात. मात्र सध्याची परिस्थिती पाहिली तर या, अ, महायुतीचा फटका आहे तो सतेज पाटलांना बसणारच.
हम्म.
मात्र कोल्हापूर महानगरपालिकेचा विचार केला तरी अजूनही आज अशा पद्धतीचं जे काही वातावरण सतेज पाटलांच्या विरोधात, अ, अ, जी Mahayuti करण्याचा प्रयत्न करत आहे तशा पद्धतीचं वातावरण झालेलं नाही.
हम्म.
कारण मी मगाशीच म्हणल्याप्रमाणे कोल्हापूर महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये, अ, जवळपास वीस प्रभाग आहेत आणि या वीस प्रभागापैकी जवळपास आठ ते दहा प्रभागामध्ये अजूनही सतेज पाटलांचं वर्चस्व आहे तो कायम दिसतोय.
हम्म.
दक्षिण विधानसभा मतदारसंघातील काही, अ, प्रभागांचा विचार केला तर सतेज पाटलांना व्यक्तिगत मानणारा जो गट आहे अजूनही तिथं प्रबळ आहे. कारण कोल्हापूर जिल्ह्याचं राजकारण जर बघितलं तर पक्षीय पातळीपेक्षा गटातटाला या ठिकाणी महत्त्व दिलं जातं. लोकसभा निवडणूक जर पाहिली तर लोकसभेची निवडणुकीची प्रचाराची धुरा हे, अ, Satej Patil यांच्या खांद्यावर होते आणि त्याचा परिणाम आणि, अ, जो लोकसभेचे उमेदवार होते Shahu Maharaj Chhatrapati, अ, त्यांच्या, अ, बाजूने, अ, कौल जो आहे तो झुकलेला दिसला. मात्र विधानसभा निवडणुकीत ही परिस्थिती वेगळी होती. त्याला कारण, अ, गटातटाचं राजकारण असेल किंवा लाडक्या बहिणीचा, अ, जो काही प्रभाव पडला होता तो कुठेतरी विधानसभा निवडणुकीला दिसला. मात्र सतेज पाटील, अ, यांना घेरण्याची जी पद्धत Mahayuti ने आखली आहे त्याच सतेज पाटील नेमकं जिंकणार का, हे आगामी काळ आणि या सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत ठरणार आहेत.
हम्म. हम्म.
त्याचं दुसरं कारण असं, कारण महायुतीमधील सर्व पक्षांमध्ये, अ, इच्छुकांची भाऊ गर्दी होताना दिसते. प्रत्येक प्रभागामध्ये, अ, राष्ट्रवादी असेल, Shiv Sena असेल, भाजप असेल, प्रत्येक जर, अ, प्रत्येक प्रभागाचा विचार केला किंवा जिल्हा परिषद मतदारसंघांचा विचार केला तर या तिन्ही पक्षांचे इच्छुक प्रबळ जे आहेत ते दावेदार आहेत आणि या इच्छुकांना उमेदवारी कोणा, कोणाला द्यायची यावरून देखील, अ, ब-, भविष्याच्या या काही महिन्यात घडामोडी घडण्याच्या शक्यता आहेत.
हम्म.
आणि हे इच्छुक नेमके त्यांची नाराजी आपल्या पदरात पाडून घ्यायची का किंवा Mahayuti त्यांची समजूत करणार का, या सर्व गणितांवर सतेज पाटलांचं पुढचं जी लक्ष जे आहे राजकारणावर या इच्छुकांवर असणार आहे. कारण नाराज एखादा उमेदवार असू शकतो जो प्रबळ आहे त्यांना आपल्याकडे घेण्याचा प्रयत्न हा सतेज पाटलांचा असतो. त्यामुळे आता आपण म्हणू शकत नाही की सतेज पाटलांना याचा कुठेतरी फटका बसतोय.